रामराम शेतकरी मित्रांनो, पाहुयात नाशिक जिल्ह्यातील आत्तापर्यंत उपलब्ध झालेल्या बाजार समितीचे तसेच अहमदनगर लासूर स्टेशन येथील आजचे म्हणजे दिनांक चौदा सप्टेंबर दोन हजार चोवीसचे कांदा बाजार भाव. मित्रांनो, आज महाराष्ट्रामध्ये सगळ्याच कांदा मार्केटमध्ये कांद्याच्या भावामध्ये सुधारणा ही झालेली आहे. तर नाशिक जिल्ह्यातील काही मार्केटमध्ये दुपार सत्रामध्येही सुधारणा दिसून आलेली आहे. तर पाहूयात आज नेमके काय बाजारभाव होते, नगर येथे कांद्याला काय बाजार निघाले, लासूर स्टेशन येथे काय भाव होते, सविस्तरपणे जाणून घेऊयात. सुरुवात करूयात पिंपळगाव बसवंत येथून. पिंपळगाव बसवंत येथे पाचशे अठ्ठावीस वाहनांची आवक झाली होती. सरासरी कांद्याचे भाव चार हजार चारशे रुपये क्विंटलपर्यंत निघाले. तर टॉप क्वालिटीचे एक लॉट चार हजार नऊशे रुपये क्विंटलपर्यंत विकला. गोल्टी सरासरी चार हजार रुपये क्विंटलपर्यंत विकली, जास्तीत जास्त चार हजार पाचशे रुपये क्विंटलपर्यंत विकली. येवला येथे सरासरी कांदे चार हजार चारशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. तर टॉप क्वालिटीचे एक लॉट पाच हजार रुपये क्विंटलपर्यंत विकला. आंदरसोले ते सरासरी कांदे चार हजार चारशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. तर टॉप क्वालिटीचे एक लॉट पाच हजार अकरा रुपये क्विंटलपर्यंत विकला. तर लासलगाव येथे सरासरी कांदे चार हजार सातशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. तर टॉप क्वालिटीचे एक लॉट चार हजार नऊशे एकावन्न रुपये क्विंटलपर्यंत विकला. लासलगाव येथे चारशे पंचवीस वाहनांची आवक झाली होती. लासलगाव येथे दुपार सत्रामध्ये कांद्याच्या भावामध्ये दोन रुपयाची सुधारणा किलो मागे बाजारभावामध्ये झालेली आहे. तर निफाड येथे आज चारशे दहा वाहनांची आवक आली होती. सरासरी कांद्याचे भाव चार हजार सातशे पंचवीस रुपये क्विंटलपर्यंत निघाले. तर टॉप क्वालिटीचे एक लॉट पाच हजार दोनशे तीस रुपये क्विंटलपर्यंत विकला. गोल्टी सरासरी चार हजार एकशे अकरा रुपये क्विंटलपर्यंत विकली, जास्तीत जास्त चार हजार तीनशे एक रुपये क्विंटलपर्यंत विकली. विंचवार येथे सरासरी कांदे चार हजार सहाशे पन्नास रुपये क्विंटलपर्यंत विकले. तर टॉप क्वालिटीचे एक लॉट चार हजार आठशे एकतीस रुपये क्विंटलपर्यंत विकला. मनमाड येथे सरासरी कांदे चार हजार सहाशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. तर टॉप क्वालिटीचे एक लॉट चार हजार आठशे एकावन्न रुपये क्विंटलपर्यंत विकला. अभोणा येथे एक नंबर प्रतीचे कांदे पाच हजार रुपयापासून सहा हजार रुपये क्विंटलपर्यंत बियाणे क्वालिटी बियाण्यासाठी विकलेले आहेत. तर नंबर दोन प्रतीचे कांदे चार हजार सातशे चार हजार नऊशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. नंबर तीन प्रतीचे कांदे चार हजार तीनशे चार हजार सहाशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. गोल्टे गोल्डा तीन हजार आठशे ते चार हजार तीनशे वीस रुपये क्विंटलपर्यंत विकले. खाद गोल्टी खाद दोन हजार रुपयापासून तीन हजार आठशे रुपये क्विंटलपर्यंत विकली. आज अभोणा येथे चारशे सत्तावीस ट्रॅक्टर चाळीस पिकअप असे एकूण चारशे सदुसष्ट वाहनांची आवक आली होती. चांदवड येथे सरासरी कांदे चार हजार चारशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. तर टॉप क्वालिटीचे एक लॉट चार हजार सहाशे नव्याण्णव रुपये क्विंटलपर्यंत विकला. गोल्टी दोन हजार पाचशे रुपयापासून चार हजार सहाशे एक्क्याण्णव रुपये क्विंटलपर्यंत विकली. तर नगर येथे पन्नास हजार दोनशे बत्तीस कांदा गोण्यांची आवक झाली होती. नंबर एक प्रतीचे कांदे चार हजार पाचशे ते पाच हजार दोनशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. नंबर दोन प्रतीचे कांदे तीन हजार सातशे चार हजार पाचशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. नंबर तीन प्रतीचे कांदे दोन हजार सातशे ते तीन हजार सातशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. नंबर चार प्रतीचे कांदे एक हजार पाचशे ते दोन हजार सातशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. तर अठरा कांदा गोण्यांना पाच हजार पाचशे रुपये क्विंटलला बाजार क्विंटलला बाजारभाव आज नगर येथे निघालेला आहे. तर मित्रांनो, नगर येथे आज किलो मागे चार ते पाच रुपयाची सुधारणा बाजारभावामध्ये झालेली आहे. तर लासूर स्टेशन येथे आज चारशे दहा वाहनांची आवक आली होती. सरासरी कांद्याचे भाव चार हजार आठशे रुपये क्विंटलपर्यंत निघाले. तर टॉप क्वालिटीचे एक लॉट पाच हजार शंभर रुपये क्विंटलपर्यंत विकला. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.